त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची मागणी जोर धरत असतानाच आता राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याचीही मागणी केली जाते. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील अशी माहिती महायुती सरकारमधील मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे.
शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी खास पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, बाजारभाव तसेच शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व शेवटी एक आनंदाची बातमी सुद्धा आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. फलोत्पादन प्रकल्पासाठी 25 कोटीपर्यंत अनुदान मिळणार. नियमावलीमध्ये बदल करण्यात आलेले असून 2 नव्या घटकांचा समावेश करण्यात आलेला आहे. नाफेड NCCFच्या कांदा साठा तपासणीसाठी धाडी. नाशिकमध्ये गोपनीय पद्धतीने कारवाई करण्यात येत आहे. खरीददारांचे धाबे दणाणले. आले दरामध्ये 7,000 रुपयांपर्यंत सुधारणा होऊन सध्या प्रति गाडीस 500 किलो 24 ते 25 हजार रुपये असा दर मिळत आहे. सौर ऊर्जेच्या वापरासाठी पुढे या, उपकार्यकारी अभियंता सचिन जगताप यांच्याकडून माहिती. सूर्यघर योजनेचा जागर. पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. राष्ट्रीय समाज पक्षाने नायब तहसीलदार दत्तात्रय गायकवाड यांना दिले निवेदन. कारण गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी पावसाने शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचा पंचनामा करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा प्रकारचे निवेदन देण्यात आलेले आहे. वनगाव लाहुकी प्रकल्प 100% भरला. 15 गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. शेतकऱ्यांची आता चिंता मिटली. भीमा नदीकाठच्या पिकामध्ये शिरले पाणी. ऊस केळी पिकांचे मोठे नुकसान झालेले असून नदीवरील पूल गेले पाण्याखाली. अनेक गावांचा संपर्क तुटला. हवामान अंदाजाविषयी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर येत आहेत. तर हवामान अंदाज आपण कसे राहील ते जाणून घेऊया. राज्यामधील 22 जिल्ह्यांना आजपासून येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा, घाटमाथ्यांसह संपूर्ण विदर्भाला 27 ऑगस्टपर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कारण राज्यामधील कमी झालेला पाऊस पुन्हा वाढण्याचा अंदाज असून रविवारपासून म्हणजे 24 ते 27 ऑगस्ट या 4 दिवसांमध्ये पुन्हा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पाकिस्तानकडून चर्चेसाठी भारताची मनधरणी. उपपंतप्रधान इशाक दार यांची काश्मीरसह सर्व मुद्द्यांवरती बिनशर्त वाटाघाटीची तयारी. मात्र सीमेपलीकडील दहशतवाद थांबल्याशिवाय चर्चा होणार नाही असे संरक्षण मंत्री म्हणाले. लाडक्या बहिणींनो, येत्या 2029मध्ये तुमचे सरकार येणार आहे, मुख्यमंत्र्यांचे प्रतिपादन. देवाभाऊंना 36 लाख महिलांकडून राख्यांची भेट देण्यात आली. एकही योजना बंद पडणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. रिमझिम पावसामुळे खडकवासला साखळीमध्ये 95% जलसाठा. मुठा नदीमध्ये 1850 क्युसेक विसर्ग कायम. भारत पाकिस्तान हवाई संघर्ष कायम असून हद्दबंदी 24 सप्टेंबरपर्यंत वाढलेली आहे. भारतीय विमान कंपन्यांना मोठा आर्थिक फटका बसत असून प्रवाशांचे हाल सुरूच आहे.
अनिल अंबानी यांच्यावरती 2000वरती कोटींची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सीबीआयची कारवाई करण्यात आलेली असून निवासासह कार्यालयावरती सुद्धा छापे मारण्यात आले. नुकसान सहन करण्याची सवयच लावून घ्यावी लागेल, पाशा पटेल म्हणाले. वादग्रस्त विधानाने राजकीय वर्तुळामध्ये संतप्त पडसाद. पत्रकारांशी बोलताना ते काय म्हटले ते सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. सध्या अनेक प्रश्नांची चर्चा सुरू झालेली आहे. ज्या पद्धतीने पावसाने नुकसान झालेले आहे ते पाहता नुकसानीची कोणालाही भरपाई करता येणार नाही. शेतकऱ्यांचे जेवढे नुकसान झालेले आहे तेवढे नुकसान भरून काढण्याची क्षमता कुणीच असू शकत नाही. सरकार फक्त मदत करू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी नुकसान सोसण्याची आता सवय लावून घेतली पाहिजे. कधी जास्त पाऊस होऊन तर कधी कमी पाऊस पडून गारपीट होते, कधी थंडीमुळे शेतकऱ्यांवरती संकट येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असे त्यावेळी म्हटले. रशियन तेलावरून लावलेले निर्बंध हे अयोग्य आहेत, परराष्ट्रमंत्री म्हणाले. अमेरिकेच्या दडपशाहीला भारताचे सडेतोड उत्तर. राज्यामधील धरणांचा पाणीसाठा पोहोचला 83%वरती. मागील वर्षी होता 70.23%. मागील वर्षाच्या तुलनेमध्ये सुमारे 13% पाणीसाठा जास्त आहे. मराठ्यांना कुणबीमधून सरसकट ओबीसी आरक्षण टिकत नाही असे चंद्रकांत पाटील म्हणाले. तर जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी 6 महिने मुदतवाढ मिळणार, जरांगे यांनी कागद पेन घेऊन चर्चेला यावे असे त्यावेळी म्हटले. पूरग्रस्तांना तातडीची 10,000 रुपयांची मदत, मंत्री चंद्रकांत पाटील. नुकसानीच्या पंचनाम्याचे सुद्धा आदेश देण्यात आले. ज्या घरामध्ये पुराचे पाणी शिरलेले आहे त्यांना तातडीने 10,000 रुपयांची मदत देण्यात यावी. तसेच पुराचे पाणी ओसरताच शेतीच्या नुकसानीचे सुद्धा पंचनामे सुरू केले जातील. पुरामुळे झालेल्या नुकसानीची सर्व भरपाई सरकार देईल, अशा प्रकारची माहिती सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. कर्नाटकातील काँग्रेस आमदार वीरेंद्र यांना ईडीकडून अटक करण्यात आली. बेकायदेशीर बेटिंग प्रकरणी कारवाई करण्यात आलेली असून छाप्यामध्ये सापडले तब्बल 12 कोटी रुपयांचे घबाड. सांगलीमधील पूरपरिस्थिती निवडू लागली. पावसाने उघडीप दिल्यामुळे मोठा दिलासा. कृष्णा वारणा पात्रामध्ये परतल्या. आटपाडीमध्ये डाळिंबाची विक्रमी आवक झालेली असून तब्बल 25 टन ही आवक झालेली आहे. महसुलामध्ये नवा टप्पा उभारणार. ग्राहकांना प्रतीक्षा जीएसटी गिफ्टची. दैनंदिन वापरांच्या वस्तूंची खरेदीसुद्धा लांबणीवरती. 2 दिवसीय जीएसटी परिषद 3 सप्टेंबरपासून सुरू होणार. ऐन हंगामामध्ये युरियाची वानवा, विक्रेत्याकडून कृत्रिम टंचाई निर्मितीचा प्रयत्न, शेतकऱ्यांचा आरोप. कृषी विभागाने लक्ष घालण्याची राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मागणी, विक्रेत्याकडून युरियाला नकार. कृषी उत्पादन वाढीसाठी AI तंत्रज्ञान उपयुक्त आहे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले. पेठ येथे शेतकरी परिसंवाद मेळावा सादर. पूरग्रस्तांच्या पुनर्वसनाचा पर्याय मात्र नागरिकांचा होतोय विरोध, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. नदीकाठच्या घरांबाबत काही पर्याय विचाराधीन.
अजितदादांचे आज खटक्यावरती बोट, जिल्हा परिषद पुन्हा ताब्यामध्ये घेण्याचे निघणार फरमान. जिल्हा प्रशासनाला नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश. अतिवृष्टीमध्ये प्रशासनाचे काम चांगले असून नामदार शंभूराज नुकसान भरपाई देणार, नामदार मकरंद आबा म्हणाले. जायकवाडीचे 18 दरवाजे 2.5 फुटांनी उचलले. 47,160 क्युसेकने गोदापात्रामध्ये पाण्याचा विसर्ग. 18,23,000 आयुष्यमान कार्ड धारक आयुष्यमान कार्ड निर्मितीसाठी 31 ऑगस्टपर्यंत विशेष मोहीम. आधार कार्ड, रेशन कार्ड क्रमांक आवश्यक असणार आहे लाभार्थ्यांनी कार्ड तयार करण्याकरता. बोगस कामगार नोंदणीमधून अनेकांचे कल्याण होणार. विशेष पडताळणी समितीच्या नेमणुकीनंतर अनेकांचे धाबेदान आणले. पूरग्रस्त मुक्या जनावरांना प्रशासनाचा आधार. आपत्ती व्यवस्थापन प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानाने 13 एकर ऊस क्षेत्रामधील चारा उपलब्ध. 12 गावामधील 1,500 जनावरांना मिळणार चारा. लांजी भोयरे परिसरामध्ये लाल कांदा लागवड जोरामध्ये होणार. परिसरामध्ये लाल कांद्याची लागवड करताना शेतकरी. शेतकऱ्यांना खरीप पिकासाठी हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान द्या, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांची मागणी. पाकसोबत क्रिकेट खेळता तेव्हा गरम सिंदूर कुठे जातो, उद्धव ठाकरे यांचा सवाल. क्रिकेट सामन्यांना देखील केला विरोध. राज्यामधील विविध धरणांचा पाणीसाठा हा 83%, सर्वाधिक साठा कोकणामध्ये. कायमचा दुष्काळाच्या छायेमध्ये असलेल्या मराठवाड्यामध्ये यंदा 75% पाणीसाठा जमा. ई-पॉस मशीन नसणाऱ्या दुकानदारांना आता खतेच मिळणार नाहीत. विक्रेत्यांवरती कारवाई करून परवाना होणार रद्द. लाडकी बहीण योजनेमध्ये सोलापुरी बहिणी घुसखोरीमध्ये टॉपर. लाभार्थी शासकीय महिला कर्मचाऱ्यांवरती आता कारवाई होणार. ऑनलाईन अडथळ्यांमुळे शहरामध्ये रेशन सेवा विस्कळीत झालेली आहे. डेटा ट्रान्सफरचे काम सुरू असल्यामुळे नेटवर्क हे खंडित होते. दुकानदार ग्राहकांना त्रास. विदर्भामधील शेतकऱ्यांपुढे आता कापसावरील बोंडाळीचे संकट, नुकसान होण्याची शक्यता, वेळेस उपाययोजना करण्याच्या कृषी शास्त्रज्ञांचा सल्ला. तुमची नोकरी AI घेणार का? भारतीय म्हणतात होय. जगातील 21 देशांमध्ये झाले सर्वेक्षण. विकसनशील देशामध्ये AIमुळे नोकरी जाण्याची सर्वाधिक भीती, तर विकसित देशामध्ये मात्र नोकरी जाण्याची कमी भीती. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.